बघा, आठच्या पहिल्या चार गुणितांची बेरीज किती असा प्रश्न. आठचे पहिले चार गुणित, प्रश्नामध्ये गुणित हा शब्द दर्शवला आणि लेकरांच्या मनामध्ये गोंधळ उडाला. या गुणित शब्दाचा अर्थ म्हणजे गुणक. ज्या संख्येनं गुण्याला गुणलं जाते ती संख्या म्हणजे गुणक. आता आठ, लेकरांनो लक्ष द्या, आठ आठच्या पहिल्या चार गुणितांची बेरीज म्हणजे इथं आठ मांडा. हे मांडलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आठचे पहिले चार गुणित म्हणजे इथं एक, दोन, तीन आणि चार. याचा अर्थ प्रथमतः येणाऱ्या ह्या ज्या क्रमवार संख्या आहेत एक, दोन, तीन, चार, या संख्येनं प्रत्येक संख्येनं आठला गुणून येणाऱ्या सर्व गुणाकाराची बेरीज किती. जसं की आठ गुणीला एक आठ, आठ गुणीला दोन सोळा, आठ गुणीला तीन चोवीस, आठ गुणीला चार बत्तीस. या सर्वांची बेरीज करा. दोन आणि चार सहा, सहा बारा आठ वीस, दोन पाच आणि दोन सात आणि एक आठ, ऐंशी. हे या प्रश्नाचं लेकरांनो काय आहे? उत्तर आहे. गुणित म्हणजे गुणक, लक्षात घ्या. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. लेकरांनो, गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असू द्या, गुगलवर प्रश्न टाईप करा, नंतर गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं टाईप करा, लगेच प्रश्न सापडेल. प्रश्न सापडलाच नाही तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.